हम्म.
नमस्कार मित्रांनो, आज पंधरा जानेवारी आणि गावामध्ये आमचे सुरेश काका बचाटे घराशेजारी पॉईंट आपण दिलेला आहे इथं. तर साधारण अडीच ते तीन इंच पाणी याला एका लाईनमध्ये मध्ये मिळेल. अशा दोन लाईन आहेत. या लाईनची खोलीचा अंदाज पंचेचाळीस ते पन्नास फुटाच्या दरम्यान पहिली लाईन, ज्यामध्ये दोन ते अडीच इंच पाण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर एकशे साठ ते एकशे सत्तर फुटाला म्हणजे दोनशे फुटापर्यंत कुठेही अशा दोन पद्धतीच्या लाईनमध्ये पाच इंच पाणी या पॉईंटला मिळावं असा माझा एक प्राथमिक अंदाज आहे. आणि उद्या काय होतंय हे तुम्हाला थोडक्यात लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. कंटिन्यू लाईव्ह नसेल परंतु तुम्हाला जो काही रिझल्ट येईल तो नक्की उद्या सोळा जानेवारीला दाखवण्यात येईल. काका थोडी माहिती सांगते.
नमस्कार. पंजाब बचाटे पाटील यांनी आमच्या गावामध्ये दिलेल्या बोरवेलला प्रत्येक बोरवेलला पाणी लागलेलं आहे आणि त्याच अपेक्षेनं आपण त्यांना दाखवलेलं आहे आणि पाणी लागेलच अशी आमची अपेक्षा आहे.
आतापर्यंत मे एकरमध्ये जे काही पॉईंट झाले ते तुम्ही पाहिले असतील.
हो हो.
आतापर्यंत कुठं फेल तुम्हाला वाटला आता?
नाही नाही नाही, कुठंच नाही.
कसा आहे मित्रांनो, प्रत्येक भागातला भूगर्भ जो आहे तो वेगळा असतो. काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात अपयश यश अपयश हे येत असतं. खोलीमध्ये असलेला अंदाज कधी कधी फसतो, त्यामुळे कदाचित एखाद्या वेळेला बोर पॉईंटला अपयश येतं, परंतु आपण खोलीपर्यंत जर गेलात तर दिलेल्या लाईनला नक्की पॉईंट पाणी मिळतं हे आपण बऱ्याच वेळेला सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि उद्याही हा बोरवेल, या बोरवेलला किती पाणी लागतं ते आपल्याला कळणार आहे. मिनिमम दोन अडीच इंच पाणी तरी या पॉईंटला लागेल एका लाईनमध्ये. धन्यवाद. तुम्हाला काही सांगायचं आहे आणखी?
नाही.
थोडक्यात लाईव्ह होता, व्हिडिओ टाकायचा नाही होता मोठा. आता उद्या भेटूयात.
लोक कमेंट करायला लागले.
हम्म.